तो मला पाहतोय मी त्याला पाहतोय मित्र आहे माझा जे रोजचं झालंय आता बाय बाय आलाय मस्करीचा भाग नाही आहे आता मी फोर व्हीलरमध्ये मी घरी चाललो आणि हा इथे दिसलाय मला आणि तो चालत गेलाय आणि हे माझं आहे हे माझं घर आहे आणि तो तिकडेच गेलाय आता जर फोर व्हीलर नसती ना तर जाणं शक्यच नाही घरापर्यंत सुद्धा आणि आता मी पुढे गेलो तर नक्की दिसेल जिथं मी गाडी पार्क करतो तो तिथंच येणार हे बा बोललो होतो ना मला माहिती आहे ना कारण की मी त्याला खूप वेळा पाहिले आणि इथं हे बा मी जिथं गाडी पार्क करतो टीचत घुसलाय देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए दूर तक निगाहों में अब उलझने हो गई येत है जुन्नर मते आम्हाला गाणे म्हणायला लागत वा बिपटे काय आम्हाला काय वाटतच नाही आता, आता काय करू हे नॉर्मल झाले